उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकले आहे. जालना रोडवरील एका हॉटेलमध्ये झालेल्या पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना शिंदे यांनी स्पष्ट केले की महापालिका, जिल्हा परिषद व नगरपालिकांच्या निवडणुकीत विजयी होण्यासाठी पक्षात जो कोणी येईल त्याला स्वीकारा. उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज न होता ज्याला उमेदवारी मिळेल तो महायुतीचाच उमेदवार असेल हे सूत्र लक्षात ठेवून काम करा. यावेळी शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना मतदारांची माहिती संकलित करण्यासाठी लवकरच एक विशेष ॲप देण्यात येईल असेही सांगितले. संत एकनाथ रंगमंदिरात झालेल्या दुसऱ्या मेळाव्यात शिंदे यांनी आवाहन केले की हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आगामी निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्याचा संकल्प करा. पाणी पुरवठ्याविषयी त्यांनी महत्त्वाची घोषणा केली. शहरासाठी सत्तावीसशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. नोव्हेंबरपासून अतिरिक्त दोनशे एम एल डी पाणी उपलब्ध होईल आणि मार्च दोन हजार सव्वीस पासून शहराला रोज पाणीपुरवठा सुरू होईल असा विश्वास त्यांनी दिलाय. दरम्यान रंगमंदिरात झालेल्या गर्दीत पोलिसांनी दरवाजे बंद केल्याने रेटारेटीत दरवाजाची काच फुटली. त्यानंतर पोलिसांना मागे हटावे लागले. ओबीसी आरक्षणासंदर्भात प्रश्न विचारला असता शिंदे म्हणाले की मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळेल पण ओबीसींवर अन्याय होणार नाही. मेळाव्यात पालकमंत्री संजय शिरसाट, आमदार अर्जुन खोतकर, प्रदीप जयस्वाल, विलास भुमरे, संजना जाधव यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांसोबत फिरणं कितपत योग्य आहे असे सवाल उपस्थित.
खरं म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलते ओळखलं नसावं आणि अजितदादांचा जो काही रोखठोक स्वभाव आहे त्यांचाही तसा उद्देश नसावा, परंतु मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, गैरसमजातून हा प्रकार झाला आहे, एवढं या ठिकाणी मला जी माहिती मिळाली त्याबद्दल.
साहेब, आता या गॅजेटवरून आणखी काही एक शेवटचा शेवटचा हैदराबाद गॅजेट समाजाकडून हैदराबाद गॅजेट लागू करावा अशी मागणी होते आहे आणि दुसरीकडे मनोज जरांगे असं म्हणतायत की सतरा सप्टेंबर पर्यंत सर्टिफिकेट वाटप केले नाही तर पुन्हा
दसरा मेळाव्याला भूमिका जाहीर करणार.
बघा, हैदराबाद गॅजेट त्यांनी सांगितलं लागू करावं, त्याप्रमाणे सरकारने जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये आज ज्यांच्या म्हणजे ज्यांनी कुणबी आहेत त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं, तीन त्रिसदस्यीय कमिटी नेमलेली आहे गाव पातळीवरची, त्याचं व्हेरिफिकेशन करेल आणि ज्याची पूर्वजांची कुठली ना कुठली कशात ना कशात कुणबी नोंद असेल त्यांना दाखला मिळेल. दाखला मिळण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचा तो जी आर आहे. आणि त्यामुळे मी मला वाटतं महायुती सरकार कुठल्याही समाजावर कुणालाही न्याय देताना कुणावरही अन्याय करणार नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आणि उद्याही.
उपराष्ट्रपदी निवडणूक आहे, उपराष्ट्रपदाची उद्या निवडणूक आहे आणि संख्या बेरीज गोळाबेरीज करताना सत्ताधाऱ्यांची दमछाक होते, एनडीएची दमछाक होते असं
कुणाची? अरे बाबा, आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे आणि तुम्हाला उद्या मतदान झाल्यावर कळेल की आमचे जे उमेदवार आहेत एनडीएचे राधाकृष्णनजी यांना पूर्ण बहुमत या निवडणुकीमध्ये मिळेल आणि हे उद्या आपल्याला कळेल. त्यांचा पूर्ण अतिशय मोठा विजय, दणदणीत विजय उद्या आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल.
भाई हिंदी पाहिजे, भाई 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 सॉरी, हिंदी हिंदी.
बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा आणि भुजबळ साहेब, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याशी चर्चा झाली होती आणि त्यांनाही सांगितलं होतं या जी आरमुळे ओबीसीला कुठे धक्का लागणार नाही. त्यांनी म्हटलं होतं हा जी आर तपासून घेऊ, कायद्या कायदेशीर बाबी तपासून घेऊ आणि त्याच्यानंतर भूमिका जाहीर करू. त्यामुळे मला वाटतं या जी आरच्या माध्यमातून ओबीसीचं कुठलंही नुकसान होत नाही. मराठा समाजाला जी प्रक्रिया आहे, हा जो काही प्रमाणपत्र देण्याचा नियम दोन हजार बारा लोक विधानसभा आता महायुतीने आपण पद आहे आणि म्हणून गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, आता सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आपण सगळ्यांनी पाहिलं की आपण जो निर्णय घेतला, जो उठाव केला तो या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारला आणि हजारो लाखो लोक आपल्या बाळासाहेबांच्या विचाराच्या आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये येऊ लागले. आजही प्रवेश चालू आहे, इथं पण काहीतरी प्रवेश आहे आणि नेहमी मुंबईला प्रवेश असतात, इतर जिल्ह्यामध्ये असतात, प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून लोक आपल्याकडे येत आहेत. याचं कारण एवढंच की आपण शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी कामाची पद्धत आपल्याला शिकवली आहे ती पुढे नेतोय आणि म्हणूनच या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपल्या शिवसेनेला लोक पाठिंबा देत आहेत.